गुड मॉर्निंग सगळ्यांना. मला जायचं आहे आज बाहेर. म्हटलं आज काम करून घ्यावं लवकर. कपडे भिजू घालते अगोदर आणि परत भांडी घासून घेते. भांडी तर काय एवढेच आहेत, थोडेच आहेत, त्यामुळे काय जास्त काय नाही. काल तुम्हाला काल मी व्हिडिओ कोणी बघितला असेल ते काय मला माहीत नाही. काल माझे कामं झाले ते लवकर आणि स्वयंपाक राहिलं. आज स्वयंपाक झाला, कामं राहिले. हे असं असतंय माझी कामं. म्हटलं चला, म्हटलं आज दत्त जयंती आहे आणि बोलवले पण कुणीतरी कुणीतरी म्हणजे ह्यांच्या मित्रांनी बोलवले. मग आम्ही दोघेच चाललो. ह्यांनी तर गेले कामाला, ह्यांनी म्हटले तू जाऊन ये म्हटले. ठीक आहे म्हटलं, बारा वाजता का काय फुलं पडतात ना, म्हटलं त्या टायमाला जावं म्हटलं. त्याच्या अगोदर म्हटलं घरातले कामं अगोदर सगळे करून घ्यावं. कामं झाले की म्हणजे मग काय टेन्शन राहत नाही. आणि बाहेर नाही येऊन कामं करायचं म्हटलं तर होत नाही, हा प्रॉब्लेम आहे माझा. <laughs> मग लई कंटाळा येतो. तर त्यापेक्षा म्हटलं अगोदर कामं करून घ्यावं म्हटलं. स्वयंपाकाचं तर काय नाही, माझा तर उपवास असतो. त्या म्हटलं चला म्हटलं अगोदर हे करून घ्यावं कामं, मग तयारीला लागावं. चला माझी तयारी पण झाली, कामं पण झाली. आता म्हटलं जाऊन यावं. ब्लाऊज कुठे तर टाचोणा ते जे ते म्हणतात त्याला लई खराब झाली, लई खराब झाली. कशाची खराब झाली मला तर वाटत नाही. कसं वाटते लुक? मेकअप वगैरे करत नाही, मला आवडत नाही मेकअप करायला. हां, पण व्हिडिओ करताना लिपस्टिक तेवढं लावते, लिपस्टिक आवडते, बाकी मेकअप वगैरे मी करत नाही. असं फुल व्हिडिओ दिसत नाही त्यामुळे. चला जाऊन येऊया, दर्शन वगैरे घेऊया आपण आणि भेटूया परत. मला तर वाटत नाही तिथं मला व्हिडिओ करायला वगैरे भेटेल नवीन असल्यामुळं, कारण की मी पहिल्यांदाच चालली, त्यामुळं मला आणि बाहेर व्हिडिओ करायचं म्हटलं तर लाज वाटते, त्यामुळे मी काय करत नाही. मग घरातल्या घरात जेवढं असेल तेवढं आपला व्हिडिओ जसं बनवता येईल तसं बनवायचं आणि व्हिडिओ टाकायचं. चला जाऊन येते, बघू फोटो वगैरे काढायला भेटलं तर फोटो वगैरे मी अपलोड करेल ह्याच्यावरती, नाहीतर मग काय नाही. बाय. चला आलो आम्ही जाऊन. मी म्हटलं होतं तुम्हाला मला काय तिकडं काय व्हिडिओ काढ काढायला काय जमणार नाही, खूप गर्दी होती तिथं आतमध्ये. म्हटलं चला जाऊ द्या, म्हटलं पाया वगैरे पडली. मग त्यांनी लय फोर्स करायला लागले, जेवण करून जावा, प्रसाद खाऊन जावा. मी सांगते तर माझा उपवास होता, परंतु त्यांनी म्हटलं त्याला काय नसतं म्हटले, उपास असलं तरी शेवटी प्रसाद येते.
आणि आज दत्त जयंती असल्यामुळं मग चला म्हटलं जाऊया म्हटलं. काय चुकलं असलं तर माफ म्हटलं. आता काय करणार, आता प्रसाद आहे त्याला डावलून पण येता येत नाही आपल्याला. चला ठीक आहे म्हटलं. मग आम्ही दोघे <laughs> जेवण वगैरे करून निघालो तिथनं. जाता जाता म्हटलं त्यांना भेटून जावं. त्यांची त्या मावशीची काय भेट झाली नाही, त्यांची त्यांचा मुलगा होता. म्हटलं चला त्यांना म्हटलं निघतो म्हटलं भाऊ म्हटलं चला. झालं दर्शन वगैरे व्यवस्थित छान झालं, छान कार्यक्रम केला तर त्यांना. आम्ही प पहिल्यांदाच मी तर गेली असेल, नाही प्रत्येक वेळेला ह्यांनी जाऊन जाऊन येतात, ह्यांना बोलवतात. मग ह्या वेळेला म्हटलं ह्यांनी कामात असल्यामुळे ह्यांनी म्हटले तू जाऊन ये म्हटले. ठीक आहे म्हटलं, मग जाऊन वगैरे आले. छान झाला कार्यक्रम, मस्त व्यवस्थित होता. चला आता काय पुढचा ब्लॉग आपण उद्या बनवू. आता पुरते तर बास, कंटाळा आला आता. सकाळ सकाळची धावपळ हे ते. तरी आज काय स्वयंपाक नव्हता, ते तर मी कालच करून ठेवलं होतं. मग कामं वगैरे होती जरा जास्त. चला तर किती वाजले, दीड वाजलेत, दीड वाजलेत आता. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.